नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आता आपण दोन संख्यांचं ज्यावेळेस डिवायडेशन असतं त्याच्यामध्ये साईन कशा पद्धतीने वापरायचं ते आपण पाहणार आहोत. जर दोन्ही संख्येला जर प्लस प्लस साईन असेल, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर, म्हणजे साधारण इथं आपण जर एक्झाम्पल घेतलं 25 डिवाइड 5 केलं, याला पण प्लस साईन आहे न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला पण प्लस आहे, तर तुमचा आन्सर काय असणार आहे? 5. त्याच्यानंतर एका संख्येला मायनस असेल आणि दुसऱ्या संख्येला प्लस असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला -25 डिवाइड 5 असेल तर आपला आन्सर मायनस डिवाइड प्लस असेल तर आपला आन्सर काय येणार आहे? मायनस, म्हणजे इथं आपला आन्सर असणार आहे -5. आणि एका संख्येला प्लस आणि दुसऱ्या संख्येला जर मायनस असेल, अशा दोन संख्यांचं जर डिवायडेशन करायचं असेल तर तिथं साईन आपला असणार आहे मायनस. म्हणजे आपण जर इथं 25 डिवाइड -5 घेतलं, आपण एकतर डिनॉमिनेटरला हे साईन देऊ शकत नाही, इथं देऊ शकतो मध्ये, तर इथं जर आपण हे साईन दिलं तर इथं देखील आपला आन्सर काय असणार आहे? -5. आणि दोन्ही संख्येला जर मायनस साईन असेल म्हणजेच -25 डिवाइड -5 न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला, तर मायनस मायनस बिकम प्लस, म्हणजे तुमचा इथं आन्सर असणार आहे प्लस. म्हणजे हे रूल्स आपण फॉलो केले तर आपल्याला कोणत्याही दोन संख्येचं डिवायडेशन न चुकता करता येतं. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ऍडिशन आणि सबट्रॅक्शनचं साईन कशा पद्धतीने वापरायचं ते बघणार आहोत. धन्यवाद.